बॉस संघटनेतर्फे निसर्ग दिनानिमित्त महाराष्ट्रातील भावसार समाजाचा तेरा जिल्ह्यात वृक्षारोपण संपन्न झाला. त्यात यवतमाळ, सटाणा, मालेगाव, वर्धा, मलकापूर, निजामपूर, जालना, जळगाव, नांदेड, बीड, संभाजीनगर, धाराशिव, अकोला, धुळे, नंदुरबार, तुळजापूर येथे भावसार समाजाच्या वतीने वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. वृक्षारोपणाच्या निमित्ताने भावसार समाज एकत्र यावा ही संकल्पना ह्या कार्यक्रमाच्या मागे होती. यावेळी प्रवीण मधुकर भावसार, मनोज कांतीलाल भावसार, प्रवीण सीताराम भावसार, नीता कुटे भावसार, अभय येटणे, सतीश धारसकर, अमोल सरोदे, शिवप्रकाश धोत्रे, ज्ञानेश्वर खोले, डॉक्टर विजय जिफरे, ज्योती संतोष हंबिरे, सीमा दिलीप क्षीरसागर, वर्षा देवेंद्र बोंबले, प्रकाश चुनीलाल भावसार, कैलास मुकुंद भावसार या जिल्हा प्रतिनिधींनी वृक्षारोपण उपक्रमात भाग घेऊन आपली आपली जबाबदारी पार पाडली. संस्थेचे अध्यक्ष कैलास शरदचंद्र भावसार नंदुरबार, स सचिव गिरीश रमणलाल भावसार जळगाव यांनी सर्वांचे कौतुक करत भविष्यात असेच विविध कार्यक्रम साजरे करण्यासाठी आवाहन केले. भावसार समाजाने महाराष्ट्रात हा असा कार्यक्रम प्रथमच राबवला.
जागतिक निसर्ग दिवसाच्या निमित्ताने अ, सिव्हिल हॉस्पिटलचे आरोग्य अधिकारी आदरणीय बाहेकर साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी समर्थ कॉलनी संत सावतानगर रोडला गिरीश दादा भावसार, अर्जुन भाऊ चौधरी, मोहन भाऊ पाटील, आदरणीय कुमावत सर, प्रवीण दादा अ, आणि पृथ्वीराज दादा यांच्या स- सह या ठिकाणी जवळपास एकवीस झाडं लावण्यात आलेली आहे. आता हा रस्ता जो आहे म्हणजे आपलं जे ध्येय होतं की स्वामी पार्कपासून तर महादेव मंदिरापर्यंत, तर आज ते पूर्ण झालेलं आहे. आणि जागतिक निसर्ग दिनाच्या औचित्याने आज भयेकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित राहून, म्हणजे सिव्हिल सर्जन म्हटल्यानंतर आरोग्य, आरोग्य धनसंपदा, म्हणजे आरोग्याच्या सोबत आपल्याला ही जी आहे निसर्गाची सुद्धा संपदा येणाऱ्या काळात लाभणार आहे. आणि सरांनी सांगितलं की प्रचंड उन्हाचं जे टेम्परेचर आपण बघतोय त्याची ती दाहकता जर कमी करायची असेल तर आपल्या जळगाव जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्यांना शक्य असेल त्यांनी किमान चौदा पिंपळाचे झाडं ठिकठिकाणी लावली पाहिजे, एकाच ठिकाणी नव्हे, तर तेव्हाच हे आपल्या जळगाव शहराचं टेम्परेचर कमी होणार आहे. कारण की जळगाव शहराचं टेम्परेचर इतकं आहे की याची नोंद जी आहे ती रेड झोनमध्ये गेलेली आहे. आणि जर आपण हे वृक्षारोपणाचं कार्य हाती घेऊन जर आपण वृक्षारोपण केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूपच त्रास होणार आहे. म्हणून सर्वांना नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात झाडं लावावी. आणि आदरणीय सर्जन सर या ठिकाणी आले, त्यांचे आम्ही सर्व उपस्थित जे सदस्य आहे आम्ही सरांचे आभार मानतो की ह्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस सुरू आहे आणि आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, आज आपण अ, समर्थ कॉलनीमध्ये वृक्षारोपणच्या निमित्तानं सर्व उपस्थित झालेलो आहोत. अ, आपण पाहत असाल की वरतून पाऊस चालू आहे आणि अशा परिस्थितीतसुद्धा उत्साहानं आणि अतिशय उत्साहानं आपण अ, वृक्षारोपण करता घराच्या बाहेर आलेलो आहे. आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की काळाची गरज आहे. दिवसेंदिवस उष्णता वाढत चाललेली आहे, वृक्षतोड तोड होत आहे आणि या वृक्षतोडीमुळं निसर्गाची हानी होते, वातावरणात तापमानामध्ये प्रचंड वाढ होते, ऊन खूप कडक होतं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता ह्या पावसाच्या दिवसामध्ये जर आपण वृक्षारोपण नाही केले तर आपण आपला निसर्ग वाचू शकत नाही. आणि काळाची गरज लक्षात घेता येणाऱ्या पिढीला एक चांगला संदेश देण्याच्या अनुषंगानं आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. अ, मी खरं तर गिरीश भावसार सरांचं खूप खूप कौतुक करतो. त्यांनी अ, जळगावमध्ये अ, अत्यंत चांगला म, पुढाकार घेऊन एक वृक्षारोपणासाठी अ, चांगला एक संदेश सर्वांसाठी देत आहेत. आज त्यांनी मला इथं बोलवलं, मला खरंच आनंद होतो आहे, कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे, म्हणजे आपल्या घरात भर भरपूर सोयरे असतात, परंतु झाडं हे आपले खरे सोयरे आहेत आणि त्यांच्या सानिध्यात आपण जर राहिलो तर आपलं आपण सर्व आपली येणारी पिढी भविष्यात सुख समृद्धी आणि समाधानाने राहू शकतो. तर या वृक्षारोपणाकरता मला इथं बोलवलं त्याबद्दल मी परत सर्वांचे इथं आभार व्यक्त करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आपणही प्रत्येकानं एक किमान एक तरी झाड सर्वांनी जगवायलाच हवं. धन्यवाद.
A M P न्यूजसाठी गिरीश भावसार, जळगाव.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.